अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी एक कांद्याची पेंडी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ घेतले, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, चिली फ्लेक्स, तीळ, ओवा, मीठ, लिंबू, धनेपूड, जिरेपूड आणि तेल. तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर सर्वात आधी इथं आपण कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर सर्वात आधी आपण कोरडे मसाले घालून घेऊयात. इथं मी तीळ घालते, इथं मी पांढरे तीळ घेतले. त्यानंतर ओवा, ओवा इथं आपल्याला हातावर घेऊन थोडासा क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर धनेपूड, जिरेपूड, त्यानंतर चिली फ्लेक्स. इथं आपल्याला चिली फ्लेक्स थोडेसेच घालायचे आहेत. तर आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालूयात. लाल तिखट आपल्याला थोडं वापरायचं आहे, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये चिली फ्लेक्स वापरलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथं आपण ओवा वापरलेला आहे, त्यामुळे मीठ देखील आपल्याला थोडंच वापरायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊयात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर इथं आपण मीठ आणि लिंबू घातलेला आहे, त्यामुळे ह्याला ऑलरेडी असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बेसन घालून घेऊयात. आधी आपण थोडंच घालायचं आहे, नंतर लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, इथं तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकताय. यामुळे आपली भजी एकदम खुसखुशीत होतात. तर आता आपण हे हाताने छान मिक्स करून घेऊयात.
तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि बेसन आणखीन थोडं लागणार आहे. तर हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याची भजी तळून घेऊयात. त्यासाठी मी इथं गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये भजी सोडून घेऊयात. तर इथं मी चमच्याच्या साहाय्याने छोटी छोटी भजी सोडून घेणार आहे. इथं आपल्याला गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे. तर आता आपण ही भजी परतून घेऊया. तर इथं आपल्याला मीडियम हीटवरती भजी तळून घ्यायची आहेत, त्यामुळे आपली भजी आतपर्यंत भाजली जातात. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपली भजी गोल्डन ब्राउनिश अशी भाजलेली आहेत. तर आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण भजी सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं तुम्ही पाहू शकताय आपली भजी छान अशी क्रिस्पी झालेली आहेत. तर मैत्रिणींनो, इथं आपली साध्या सोप्या पद्धतीने कांद्याच्या पातीची भजी तयार झालेली आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.